नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मोठ्या प्रमाणात आंदोलनं चालू होते व त्याचसोबत त्यासाठी जे उपोषणं देखील मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रभर करण्यात आले आणि त्यानंतर जे आहे मनोज जरांगे पाटील यांनी थेट मुंबई गाठली आणि मुंबई गाठून त्या ठिकाणी त्यांनी उपोषण चालू केलं. परंतु आता त्यानंतर जे आहे मराठा समाजानंतर आता बंजारा समाजाने देखील मागणी लावून धरली आहे. बंजारा समाजाचं म्हणणं आहे की आम्हाला देखील ST प्रवर्गातून आरक्षण पाहिजे. परंतु या दोन्ही गोष्टींमध्ये किंवा या दोन्ही समाज जेव्हा आरक्षण मागत होते त्यामध्ये एक गोष्ट कॉमन दिसली. तर नेमकं काय कॉमन गोष्ट दिसली आपण पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, मराठा समाजाला आरक्षण हवं होतं, त्यासाठी त्यांनी ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो घेत त्या ठिकाणी मोर्चा आंदोलने केले आणि त्यावेळेस काही मराठा तरुणांचे व्हिडिओ व्हायरल झाले, ज्यामध्ये ते सांगताना दिसले होते की आम्हाला बाबासाहेबांनी आरक्षण दिलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे म्हणाले होते की मराठा समाजाला देखील आरक्षण द्यायला पाहिजे आणि त्यासाठी ते लढले देखील होते. परंतु त्या काळातील आमच्यातीलच काही लोक होते ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या त्या गोष्टीला विरोध करत सांगितलं होतं, आम्ही मराठा आहोत, आम्ही शहाण्णव कुळी आहोत, तर आम्हाला आरक्षणाची गरज नाही आणि त्यामुळे आज आपल्यावरती ही वेळ आली आहे. म्हणजे त्यांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो हातामध्ये घेतला होता आणि मराठा समाजाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो हातामध्ये घेत आरक्षण मागणीसाठी आंदोलन केलं होतं. तर त्यानंतर जे आहे बंजारा समाजाचं देखील आरक्षणासाठी आंदोलन निघलेलं आहे. मोठं उपोषण त्या ठिकाणी त्यांचं चालू आहे. त्यांचं जालना आणि त्यासोबत बीड या ठिकाणी मोठा असा मोर्चा त्या ठिकाणी निघाला होता आणि त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला ST प्रवर्गातून आरक्षण पाहिजे आणि त्यांचा जे मोर्चा होता त्यामध्ये फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आपल्याला पाहायला मिळाला. बंजारा समाजाचे अनेक बांधव होते, अनेक भगिनी होत्या, त्यांच्या हातामध्ये ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आपल्याला पाहायला मिळाला आणि त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाच्या घोषणा देखील आपल्याला ऐकायला मिळाल्या. यावरून एक गोष्ट दिसून येते, तुम्हाला कुठली लढाई लढायची असेल, तुमच्यावरती अन्याय अत्याचार झाला असेल तर त्या विरोधात जर तुम्हाला आवाज उठवायचा असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घ्यावंच लागतं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो सोबत लागतोच. या दोन्ही आंदोलनांनी हे दाखवून दिलंय. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.